CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पिशवीतील पावसाचे पाणी शिरल्यामुळे अंगणवाडीसमोर तलावाचं स्वरूप आलं. आम्ही अंगणवाडीत जावं तर जाता येईना, आता कुठं बसावं, कसं शिकावं ही व्यथा आहे. पिशवी, तालुका शाहूवाडी, कोल्हापूर येथील चिमुकल्यांची अंगणवाडी ही ग्रामीण भागातील बालकांसाठी सुरू झालेली योजना आहे. मुले हीच राष्ट्राचं भविष्य असतात, त्यामुळे बालकांची जडणघडण आणि विकास हेच आपलं कर्तव्य मानून बालकांच्या सर्वांगीण विकास व सेवासुविधा मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे असताना पिशवी, तालुका शाहूवाडी, कोल्हापूर येथील अंगणवाडी शाळेकडे सर्व शासकीय यंत्रणेने आजपर्यंत सर्वच कामात जाणून बुजून दुर्लक्ष केलं आहे. गेल्या 15 दिवसांपासून पिशवी परिसरात पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात अंगणवाडीसमोर दुर्गंधीयुक्त पाणी, वाढलेल्या गवताच्या अडचणीतून चिखलातून वाट काढत चिमुकल्यांना अंगणवाडीत ये जा करावी लागत आहे. शाळा व्यवस्थापन कमिटी व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना वारंवार सांगून पण यावर उपाययोजना होत नसल्याने चिमुकल्यांना अंगणवाडीमधून घालवायचे की नाही असा, अंगणवाडीमध्ये टाकायचं की नाही असा पालकांमधून नाराजीचा सूर येत आहे. CT India News.